नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 परीक्षेच्या दृष्टिकोनातून GNM आणि ANM या पदाकरिता आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहे, जे की TCSने परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असतील तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. बघा, जास्त वेळ न घेता लगेच आपण आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा काय आहे, नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत एकूण किती सामान्य रुग्णालय आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे आणि IMP आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत एकूण किती सामान्य रुग्णालय आहेत? पर्याय तुम्हाला दिले 3 आहे, 4 आहे, 10 आहे, 7 आहे. योग्य उत्तर काय असेल या प्रश्नाचं? योग्य आणि अचूक उत्तर येत असेल बघा पर्याय नंबर ए, 3 सामान्य रुग्णालय आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जेवढ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून देत चला, त्यामुळे काय होईल, तुमचं रिव्हिजन होईल. बघा, यावर थोडीशी आपण माहिती बघूया. सामान्य रुग्णालय किती आहेत तर 3 आहे. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र किती आहे तर 23 आहेत आणि यामध्ये 2 बाल रुग्णालयसुद्धा आहेत. यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हा रुग्णालय डॅश मार्फत चालवली जातात. जी जिल्हा सामान्य रुग्णालय असतात ही कोणामार्फत चालवली जातात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले राज्य शासन, केंद्र शासन, सेवाभावी संस्था, खाजगी संस्था. काय योग्य उत्तर असेल? 4 पर्याय तुमच्यासमोर आहे, प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचे. जिल्हा रुग्णालय कोणामार्फत चालवली जातात? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, राज्य शासन याच्यामार्फत चालवले जातात. जिल्हा रुग्णालय ही जी असतात ना, ही राज्य सरकारच्या आरोग्य विभागामार्फत येतात. त्यानंतर आपल्याला दुसरा पर्याय केंद्र शासन. अरे केंद्र शासन काय करत, धोरणं ठरवतं पण थेट संचालन करत नाही. त्यानंतर जो पर्याय सेवाभावी संस्था, ह्या काय असतात, ह्या ज्या सेवाभावी संस्था असतात ना, ह्या खाजगी संस्था असतात. आणि चौथा पर्याय काय, खाजगी संस्था. तर खाजगी संस्था ज्या आहे त्या सरकारी रुग्णालय चालवत नाहीत. पुढच्या प्रश्नाकडे वळू. नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? जनरल नॉलेजवर प्रश्न येऊ शकतो किंवा चालू घडामोडीवर प्रश्न येऊ शकतो. नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? पर्यायामध्ये दिलेले तुम्हाला doctor Vaibhav Jadhav, doctor Kailas Shinde, doctor Amol Shinde, doctor Jagannath Bhosale. काय उत्तर येईल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर ब, डॉक्टर कैलास शिंदे. हे काय आहे, नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त आहेत. त्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, नवी मुंबई महानगरपालिकेचे महापौर कोण आहेत? तर त्याचं उत्तर काय येईल? जयवंत सुतार हे आहेत. काय? नवी मुंबई महानगरपालिकेचे महापौर कोण आहेत? तर जयवंत सुतार हे आहेत. आणि या महापालिकेबद्दल विशेष माहिती पाहूया. तर ही जी महानगरपालिका आहे तर ही 95 गावाचा कारभार पाहते. त्यानंतर या महानगरपालिकेच्या अंतर्गत जवळपास किती 57 प्राथमिक शाळा चालवल्या जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया. बाळाला दूध पाजविल्यानंतर कोणत्या अवस्थेत ठेवावे? बाळाला दूध पाजविल्यानंतर कोणत्या अवस्थेत ठेवावे असा प्रश्न तुमच्या समोर आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले, योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे आहे. बघा पर्याय काय आहे? उजव्या बाजूने, अर्धमुरळी किंवा सेमी फ्लावर, डावी बाजू, हाय फ्लावर किंवा उंच पक्षी. योग्य उत्तर काय असेल? बाळाला दूध पाजवल्यानंतर कोणत्या बाजूने ठेवावं? पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, उजव्या बाजूने ठेवावे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? डॉट्स औषध प्रणालीचा वापर डॅश या रोगाच्या उपचारात केला जातो. डॉट्स जी औषध प्रणाली हिचा वापर कोणत्या रोगाच्या उपचारात केला जातो? हिवताप, पोलिओ, क्षयरोग, कुष्ठरोग असे पर्याय तुमच्या समोर आहे. आणि योग्य उत्तर काय करायचे आपल्याला पाहायचं आहे. डॉट्स औषध प्रणालीचा वापर कोणत्या रोगाच्या उपचारात केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, क्षयरोग. क्षयरोग या रोगाच्या उपचारात केला जातो. बघा कुष्ठरोगासाठी कोणतं औषध वापरलं जातं असा प्रश्न जर तुम्हाला आला तर क्लोफाजिमाइन हे जे औषध आहे कुष्ठरोगासाठी वापरलं जातं. त्यानंतर असाही प्रश्न एखाद्या वेळेस विचारला जातो की पोलिओची जी लस आहे या लशीचा शोध कोणी लावला, त्या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे? तर त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे जोनास साल्क. पोलिओ लशीचा शोध कोणी लावलेला आहे? जोनास साल्क यांनी लावलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रौढांसाठी पॅरासिटामॉलचा जास्तीत जास्त दैनिक मात्रा किती आहे? पॅरासिटामॉलची जास्तीत जास्त दैनिक मात्रा किती आहे? कोणासाठी? प्रौढांसाठी. 2 ग्रॅम, 3 ग्रॅम, 4 ग्रॅम, 5 ग्रॅम. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर क, 4 ग्रॅम. प्रौढांसाठी पॅरासिटामॉलचा जास्तीत जास्त दैनिक मात्रा किती असते? तर 4 ग्रॅम इतकी असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. इन्सुलिन हे डॅश ग्रंथीमधून स्रवते, कोणत्या ग्रंथीतून स्रवतं असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? ॲड्रिनलाइन, थायरॉइड, पॅनक्रिया, स्लिपन. योग्य उत्तर काय असेल? याचं योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर सी, पॅनक्रिया. पॅनक्रिया काय आहे? बीटा पेशीमधून इन्सुलिन तयार होतं. त्यानंतर तुम्हाला पर्याय आहे ॲड्रेनालाइन, हे काय आहे? अधिवृक्क ग्रंथीतून स्रवतं. त्यानंतर थायरॉइड जे आहे तर हे थायरॉक्झिन तयार करतं. त्यानंतर स्लिपन हे काय आहे? तर ही प्रतिकारशक्तीसाठी आहे, हार्मोन्स तयार करत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया.
मेटास्टॅटिक ब्रेस्ट कॅन्सर किंवा कर्करोग म्हणतो आपण त्याला, हा कशामध्ये होत नसतो? कशामध्ये होत नसतो? प्रश्न नीट वाचायचा, त्याचे पर्याय नीट पाहायचे, नंतरच उत्तर काढायचं. काय? मेटास्टॅटिक ब्रेस्ट कॅन्सर हा कशामध्ये होत नसतो असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. बघा काय आहे, फुफ्फुस आहे, मेंदू आहे, हाडे आहे आणि रक्त आहे. योग्य उत्तर काय येईल? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर ड, रक्त. याच्यामध्ये हा ब्रेस्ट कॅन्सर होत नसतो. मग हा कुठं होतो असं जर तुम्हाला प्रश्न विचारला गेला तर त्याचं सुद्धा उत्तर आपल्याला काय करायचं आहे माहीत असायला पाहिजे. बघा, मेटास्टॅटिक ब्रेस्ट कॅन्सर शरीराच्या कोणत्या भागात होतो? तर अस्थिमध्ये होत असतो, म्हणजे हाडामध्ये हा होत असतो. हे जे कर्करोग आहे ना, हे सामान्यतः अस्थि, यकृत, फुफ्फुस, मेंदू आणि त्वचेमध्ये पसरतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. नाडीचा वेग दर मिनिटाला 120 पेक्षा जास्त असल्यास त्याला काय म्हणायचं? नाडीचा वेग दर मिनिटाला 120 पेक्षा जास्त असल्यास त्याला काय म्हणतात? ॲडिकार्डिया, टॅकिकार्डिया, ॲडियापनिया, डिस्पानिया. काय म्हटलं जाईल? योग्य उत्तर राहील पर्याय नंबर बी, टॅकिकार्डिया म्हटलं जाईल त्याला. काय? नाडीचा वेग दर मिनिटाला 120 पेक्षा जास्त असल्यास त्याला टॅकिकार्डिया असं म्हटलं जातं. बघा, टॅकिकार्डिया काय आहे, ॲडिकार्डिया काय आहे, याबद्दल आपण काय करू, थोडंसं विश्लेषण बघूया. तर काय, नाडीचा वेग 100 पेक्षा जास्त पर मिनिट असल्यास ही स्थिती निर्माण होते, म्हणजेच काय, हृदय वेगानं धडकतं. ॲडिकार्डिया काय आहे? असा वैद्यकीय शब्द नाही, म्हणजे हा चुकीचा पर्याय आहे. त्यानंतर ॲडियापनिया काय आहे बघा, तर श्वसन थांबण्यासंदर्भात आहे, हृदयाशी याचा काय संबंध नाही अँडियापनियाचा. त्यानंतर डिस्पनिया काय आहे? तर श्वास घेण्यास त्रास होणे, याला काय म्हटलं जातं? डिस्पनिया म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. किडनीची कार्यक्षमता तपासण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? किडनीची कार्यक्षमता तपासण्यासाठी खालीलपैकी कोणत्या प्रणालीचा वापर केला जातो? बघा, BMR प्रणाली, BMI, त्यानंतर GFR प्रणाली, त्यानंतर BEE प्रणाली. कशाचा वापर केला जाईल? तर योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर क, GFR. याबद्दल थोडीशी माहिती पाहूया आपण. किडनी व्यवस्थित रक्त फिल्टर करण्याचं काम करते, हे तपासण्याचं कार्य ही जी GFR ही जी प्रणाली आहे हे काय करत असते? तपासण्याचं काम करत असते. काय? किडनी व्यवस्थित रक्त फिल्टर करण्याचं काम करते, हे तपासण्याचं कार्य ही प्रणाली करत असते. पुढचा प्रश्न बघूया.
खालीलपैकी चेहऱ्याचे हाड कोणते आहे? सोपा प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असतील. चेहऱ्याचं हाड कोणतं आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले, कोणता असेल? Femur, ethmoid bone, stapes, sternum. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर बी, इथमॉइड बोन. हे एक महत्त्वाचे फेशियल हाड आहे जे नाक व डोळ्याच्या खोबणीच्या जवळ असतं. त्यानंतर तुम्हाला पर्याय दिलेला आहे फिमर. तर फिमर काय आहे? जांघेतील लांब हाड आहे, चेहऱ्याशी याचा संबंध नाही. आणि शरीरातील सर्वात लांब हाड कोणतं असा प्रश्न आल्यानंतर त्याचं उत्तरसुद्धा तुम्हाला काय देता येईल? फिमर असं देता येईल. त्यानंतर स्टेपिस काय आहे? तर हे कानातील हाड आहे. आणि याचंसुद्धा एक स्पेशलिस्ट आहे की शरीरातील सर्वात लहान हाड कोणतं, तर ते स्टेपिस. त्यानंतर बघा स्टर्नम हे आहे, तर हे काय छातीच्या मधोमध असलेलं हाड आहे. लक्षात असू द्या, महत्त्वाचे प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवाची एक बाजू लुळी पाडल्यास त्याला डायडॅश म्हणतात. मानवाची एक बाजू लुळी पडल्यास त्याला काय म्हणतात? पॅराप्लेजिया, मोनोप्लेजिया, क्वाड्रिप्लेजिया, हेमिप्लेजिया. काय म्हटलं असेल त्याला? योग्य आणि अचूक उत्तर काय? हेमिप्लेजिया म्हटलं जातं त्याला. मानवाची एक बाजू लुळी पडल्यास त्याला काय म्हणतात? हेमिप्लेजिया. बघा चारही कन्सेप्टबद्दल आपण माहिती बघूया. मग मोनोप्लेजिया म्हणजे काय? तर एक अवयव लुळा पडणे त्याला मोनोप्लेजिया म्हणते. एक अवयव म्हणजे एक हात किंवा एक पाय. त्यानंतर क्वाड्रिप्लेजिया काय आहे? तर मानेच्या खाली सर्व शरीर लकवाग्रस्त होणे याला काय म्हटलं जातं? क्वाड्रिप्लेजिया म्हटलं जातं. आणि हे जे पॅराप्लेजिया आहे हे काय आहे? तर हा पाठीच्या कण्याचा रोग आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी स्वच्छवासाच्या दरम्यान वायूंच्या देवाणघेवाणीचं स्थान कोणतं आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले, श्वासनलिका, वायुकोश, अनुनासिक मार्ग आणि फुफ्फुस. योग्य उत्तर काय असेल याचं? श्वासोच्छवासाच्या दरम्यान वायूच्या देवाणघेवाणीचं स्थान काय येईल? वायुकोश, पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. बघा काय आहे, वायुकोश म्हणजे काय? मानवी श्वासोच्छवासाच्या दरम्यान वायूंच्या देवाणघेवाणीचं स्थान. त्यानंतर अनुनासिक मार्ग काय आहे? तर हवा शुद्ध करून आत घेतली जाते त्याला काय म्हटलं जातं? अनुनासिक मार्ग असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघूया. मनोविश्लेषणाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? शास्त्रज्ञाचं नाव तुम्हाला विचारलेलं आहे. मनोविश्लेषणाचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? बघा चार शास्त्रज्ञ तुमच्यासमोर ठेवलेले, जॉन वॅटसन आहे, सिगमंड फ्राईड आहे, एम.एफ. फेल्डस्टीन आहे, त्यानंतर मॅक्सवेल जोन्स आहे. योग्य उत्तर काय याचं? मनोविश्लेषणाचे जनक पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. काय? Sigmund Freud.
थोडीशी माहिती बघू याबद्दल काय आहे तर मनोविश्लेषण याचे जनक कोण आहे? Sigmund Freud. त्यानंतर तुम्हाला विचारलं बघा, व्यवहारवादाचे जनक म्हणजे वर्तनवादाचे जनक सुद्धा म्हटलं जातं, कोण आहे? John Watson. यांनाच काय आहे? वादग्रस्त व्यक्ती म्हणून सुद्धा संबोधलं जातं. त्यानंतर याच्यात पुन्हा विचारलं तर मनोविज्ञानाचे जनक कोण आहे? तर मनोविज्ञानाचे जनक आहे विल्यम वुंट. पुढचा प्रश्न आपण बघूया. हेपेटायटिस सी संसर्गाच्या उपचारात डॅश औषध वापरले जात नाही. हेपेटायटिस सी संसर्गाच्या उपचारात कोणतं औषध वापरलं जात नाही? चार औषधाची नावं तुमच्या समोर आहे. एल्बासवीर, ग्लोकाप्रेवीर, टेनोफोवीर, सोफोबुसवीर. योग्य उत्तर काय असेल? टेनोफोवीर हे औषध वापरल्या जात नाही. तर हेपेटायटिस सी काय आहे? तर हेपेटायटिस सी हा यकृताला होणारा एक संसर्गजन्य रोग आहे आणि त्याच्यामध्ये काय टेनोफोवीर हे औषध वापरल्या जात नाही. पुढचा प्रश्न पहा. अल्झायमर्स या आजारामध्ये डॅश पेशींची हानी होते. कोणत्या पेशींची हानी होते अल्झायमर्स या आजारामध्ये? मूत्रपिंडाच्या पेशीची, मेंदूच्या पेशीची, चेतासंस्थेच्या पेशीची का यकृताच्या पेशीची? कोणत्या पेशीची हानी होते? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, मेंदूच्या पेशीची. अल्झायमर्स या आजारामध्ये मेंदूच्या पेशींची हानी होते. थोडीशी माहिती पहा काय आहे यामध्ये जे चेतासंस्था दिलेली आहे तुम्हाला, तर चेतासंस्था काय आहे? स्नायू आणि इंद्रिय यांच्या कार्यास मदत करते आणि संदेश वहन करणारी ही एक संस्था आहे चेतासंस्था. त्यानंतर यकृत काय बा? शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी. यकृताला काय म्हटलं जातं? शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे संप्रेरक अन्नामध्ये मिक्स करणारी ग्रंथी, रक्तामध्ये प्रथिने तयार करणे व मिक्स करणे हे काम कोणाचं आहे? यकृताचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया. एनिमा देताना कोणती अंगस्थिती देतात? एनिमा देताना कोणती अंगस्थिती देतात? बघा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. काय? Lithotomy, left lateral, right lateral, त्यानंतर कार्डियाक. काय उत्तर असेल? तर लेफ्ट लॅटरल, पर्याय नंबर बी हे याचं योग्य उत्तर आहे. एनिमा देताना कोणती अंगस्थिती देतात? तर लेफ्ट लॅटरल ही अंगस्थिती देतात. काय एनिमा देताना ही पोझिशन योग्य आहे? कारण काय? एनिमा देताना ही पोझिशन योग्य आहे कारण टेक्झम सोप्या पद्धतीने प्रवेशासाठी खुला होतो. त्यानंतर तुम्हाला पर्याय दिलेला आहे काय? लिथोटॉमी. हे काय? लिथोटॉमी योनी मार्ग तपासण्यासाठी वापरली जाते ही पद्धत. त्यानंतर जी स्थिती आहे काय? राईट लॅटरल, हे काय अपवादात्मकच वापरतात त्याला. आणि कार्डियाक तर हे हृदय रुग्णासाठी वापरली जाणारी आरामदायक पोझिशन आहे, त्याला कार्डियाक असं म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर त्याला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला.
आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. तर भेटूया पुढच्या अशाच महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.